अरे तू मरापेक्षा एखाद्याला मारून टाक ना एखादा आमदार जरी कापला ना आम्हीच सांगतो आत्महत्या करायची वेळच येणार नाही पण हे जात मरतोय जाऊन बसलं तरी का आत्महत्या केल्यापेक्षा त्या आमदाराच्या घरासमोर पूर्ण कपडे काढून बसायच कपडेच ठेवायचे नाही आणि सायाच्या घराच्या समोरून जाऊन मुताच काय फरक आहे मेल्यापेक्षा परवडत नाही हे हा धिंगाणा जर सुरू केला ना तर सांगतोय मुतल्यानं काय पाहतोय सरकार तो अक्कल द्याव कुणाला करावं आमच्या ते आता परवडत नाही तो आम्ही थोडस बाजून गेलो म्हणून आम्ही मरण्यापेक्षा काही लढणं स्पष्ट केलं पाहिजे का नाही केलं पाहिजे आणि ते जर लढणं सुरू नाही केलं तर आमच्या लढण्यात काही अर्थ